नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओच्या माध्यमातून मटण आणि मटण सूप यांच्या सेवनाचे मानवी आरोग्यासाठी असणारे फायदे आणि तोटे यासंबंधी माहिती जाणून घेऊया. भारतीय खाद्यसंस्कृतीमध्ये प्राचीन काळापासून मांस खाल्ले जाते. भारतीय स्वयंपाकघरात अशा बऱ्याच पाककृती आहेत ज्या परदेशी लोकांना माहिती नसतील. सगळे आपल्या पद्धतीने खाण्याचे पदार्थ बनवतात. जेवढे पदार्थ शाकाहारी लोकांसाठी उपलब्ध आहेत तेवढेच पदार्थ मांसाहारी पसंत असलेल्या लोकांसाठी आहेत. प्रत्येकाच्या घरात एखादा तरी असतो ज्याला मटण खाणे आवडत असते. त्याच घरात शाकाहारी खाणारीही माणसे असतात. बकऱ्यांचे मांस खाणाऱ्यांना माहीत असेल की यामध्ये कितीतरी प्रकार असतात, जसे मटण बिर्याणी, मटण करी, किमा आणि मटण कोरमा. बकऱ्यांचे मांस आपल्या आरोग्यासाठी उत्तम आहे, पण खूप कमी लोकांना माहिती असेल की बकऱ्याचे लेग पीस खाल्ल्याने अनेक फायदे मिळतात. रक्ताची कमतरता भरून काढते. अनेक लोकांच्या शरीरातील रक्ताची पातळी कमी होते. यामुळे पेशी कमी होणे, अशक्तपणा येणे असे आजारही होतात. यावर मटण खाणे फायद्याचे आहे, कारण मटणात भरपूर लोह असते, ज्यामुळे शरीरातील रक्ताची कमतरता दूर होते. आठवड्यातून 2 दिवस मटण खाल्ले तर रक्ताची कमतरता भासणार नाही.
बॉडी बनवण्यासाठी फायदेशीर. जर तुम्ही जिममध्ये जात असाल किंवा घरी वर्कआउट करत असाल आणि चांगली बॉडी बनवायची असेल तर तुमच्या आहारात मटणाचा समावेश करावा. मटणात उच्च दर्जाची प्रथिने आढळतात आणि तेही खूप जास्त प्रमाणात. त्यामुळे स्नायू लवकर मजबूत होतात. मटण उकडून खाल्ल्यानेही लवकर बॉडी बनवण्यास मदत होते. शरीराची ताकद वाढवण्यासाठी मटणामध्ये प्रोटीन अधिक प्रमाणात असते. त्यामुळे जिम करणाऱ्यांना तसंच डाएट करणाऱ्यांना चिकन खाण्याचा सल्ला दिला जातो. प्रोटीनमुळे आपल्या मांसपेशींना ताकद मिळते. ज्यांना शरीराची ताकद वाढवायची असेल त्यांनी मटण खाण्याला प्राधान्य दिलं पाहिजे. उष्णता निर्माण करते. थंडीमध्ये मटण खाल्ल्यामुळे शरीराला उष्णता मिळते. डॉक्टरसुद्धा सर्दीमध्ये मटण खाण्याचा सल्ला देतात आणि लेगचे सूप सेवन करायला सांगतात. हे फक्त शरीराला ताकद देत नाही तर मेंदूला शक्ती प्रदान करते. मटणाच्या प्रत्येक भागाचे असतात वेगवेगळे फायदे, हे तुम्हाला माहिती आहे का? इतर मांसाच्या तुलनेत हिवाळ्यात मटणाच्या मांसाची मागणी जास्त असते. मटण खाणे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर तर असतेच, पण मटणाच्या प्रत्येक भागामध्ये अनेक पोषक तत्व असतात जे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. मटणाच्या प्रत्येक भागाचे वेगवेगळे फायदे आता आपण जाणून घेऊया. 1. चिकन, मटण आणि मासे कोणाला आवडत नाहीत? साधारणपणे चिकन आणि माशामध्ये विविध प्रकारचे पदार्थ असतात. मटणातही भाज्या असतात. तसेच मटण बिर्याणीची चव चिकन आणि फिश बिर्याणीपेक्षा वेगळी असते. कोणतेही मांसाहारी जेवण मटणाशिवाय अपूर्णच असते. 2. तसेच इतर मांसाच्या तुलनेत मटणाची मागणी जास्त आहे. त्याच्या चवीमुळे मटण खायला लोकांना आवडते. मटणाच्या प्रत्येक भागामध्ये अनेक पोषक तत्व असतात जे आपल्या शरीरासाठी चांगले असतात. चला तर मग आपण जाणून घेऊया मटणाच्या प्रत्येक भागाचे फायदे. 3. लिव्हर. बोकडाच्या लिव्हरमध्ये भरपूर पोषक घटक असतात. भरपूर लोह आणि व्हिटॅमिन B12 असते. तुमच्या साप्ताहिक आहारात मटण लिव्हरचा समावेश केल्याने अशक्तपणा बरा करण्यासाठी किंवा रोखण्यासाठी खूप उपयुक्त आहे. शरीराचे तापमान कमी करण्यासाठी देखील हे एक चांगले अन्न आहे.
4. हाड. पायाचे सूप बनवून प्यायल्यास आजार, सर्दी, हाडे तुटणे हे सर्व काही ठीक होईल असे सर्वजण म्हणतात. मटण सूप हिमोग्लोबिनची पातळी वाढवण्यास मदत करते, तसेच हाडे मजबूत होतात. 5. बोकडाच्या भाजीमध्ये चरबी कमी असते, लोह आणि प्रथिने समृद्ध असतात. ते इतर लाल मांसासाठी एक उत्तम पर्याय आहेत. 6. मटण बोटी. मटण बोटी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बोकडाच्या आतड्यात विविध पोषक घटक असतात. जीवनसत्व अ, B12, D, E आणि के भरपूर प्रमाणात असतात. हे आपल्या आतड्याच्या आरोग्यासाठी चांगले आहेत आणि रोगप्रतिकारशक्तीही वाढवतात. 7. मटण हे पोषक तत्वांनी भरपूर असले तरी ते कमी प्रमाणात खाणे चांगले. विशेषतः ते ज्या प्रकारे शिजवले जाते त्याचे फायदे देखील आहेत. तळणे आणि ग्रिलिंग केल्याने चरबीचे प्रमाण वाढते, म्हणून सामान्यपणे मटण शिजवा, मग ते चवीला चांगले आणि आरोग्यासाठी चांगले असते. रुग्ण शस्त्रक्रिया झालेल्या रुग्णांना नेहमी मटणाचे सूप पिण्याचा सल्ला दिला जातो. डॉक्टरही रुग्णाच्या नातेवाईकांना हे सांगत असतात. यामुळे जखम लवकर बरी होते, तसेच आरोग्यात सुधारणा होण्यास मदत होते असे सांगितले जाते. कारण पाया सूपमध्ये सोडियम, पोटॅशियम, कार्बोहायड्रेट, फायबर, प्रथिने, अ जीवनसत्व, क जीवनसत्व, कॅल्शियम, लोह असे अनेक पोषक घटक असतात. पाया सूपचे सेवन केल्याने विविध प्रकारचे आरोग्यविषयक फायदे मिळू शकतात. शरीराच्या वाढीसाठी आणि आवश्यक पोषक घटक मिळवण्यासाठी पाया सूप घेणे फायद्याचे ठरते. चला तर जाणून घेऊया पाया सूप पिण्याचे फायदे. पाया सूपामध्ये खनिजे, calcium, phosphorus, magnesium, fluoride, sodium आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते. यामुळे हाडे निरोगी राहण्यास मदत होते. पाय सूपमध्ये जिलेटिन हा घटक असतो, जो पोषक तत्वाचे पचन करण्यास मदत करतो. त्यामुळे गॅस किंवा बद्धकोष्ठता यासारख्या पचनाच्या समस्या असतील तर आहारासोबत पाया सूप घेऊन प्या.
पायासूपचे सेवन गर्भवतीही करू शकतात. पायासूप प्यायल्याने गर्भाच्या योग्य विकासास मदत मिळते. पायासूपमध्ये प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिजाचे मुबलक प्रमाण असते, जे बाळाच्या विकासास मदत करते. इतर आहाराच्या तुलनेत पायासूपचे सेवन कमी प्रमाणात केले तरीही पुरेसे पोषण मिळते. पायासूपमुळे भूक शांत होते. पायासूप प्यायल्याने सांधेदुखी, पाठदुखी, कंबरदुखीसारख्या समस्यापासून आराम मिळतो. रात्रीचे जेवण करताना पायासूपचा आहारात समावेश केला तर चांगली झोप लागते. पायासूप तयार करण्यासाठी प्राण्यांची हाडे आणि संयोजी ऊतकांचा वापर केला जातो. हेल्दी ड्रिंक म्हणून तुम्ही पायासूप पिऊ शकता. पायसूप शेळी, टर्की, कोकरू, हरण, बायसन, कोंबडी किंवा मासे आदी कोणत्याही प्राण्याच्या हाडापासून तयार केले जाते. याच्या सेवनाने अनेक आरोग्यदायी फायदे होतात. पायासूप लाभदायी. जाणून घ्या आरोग्यविषयक फायदे. हे आहेत फायदे. 1. नियमित पायासूपचे सेवन केल्याने वजन नियंत्रणात राहण्यास मदत होते. 2. पायासूप हे अधिक पोषक घटक व कमी कॅलरीयुक्त अन्न आहे. 3. याचे सेवन केल्याने अनावश्यक वजन कमी होण्यास मदत होते. 4. पायासूप पिल्यामुळे पोट भरते. 6. पायासूपामुळे वारंवार भूक लागत नाही. 6. पायासूप शरीरातील पाण्याची कमतरता भागवते. 7. पायासूपातून फायबर घटकही मिळतात. 8. पायासूपमुळे पोटाचे आरोग्य चांगले राहते. 9. पायासूपचे सेवन केल्याने त्वचेला आणि केसांना फायदा होतो. 10. पायासूपमध्ये असणाऱ्या कॅल्शियम घटकामुळे नखे व केस अधिक मजबूत होतात. वजन कमी करण्यासाठी प्रभावी. हाडापासून तयार केलेल्या या सूपामध्ये कॅलरी सामग्री खूपच कमी असते. तसेच भूक नियंत्रित ठेवण्यास मदत होते. पायसूपचे नियमित सेवन केल्यास वजन कमी होऊ शकते. याशिवाय पायसूपमध्ये जिलेटिन आढळते, जे तुम्हाला दीर्घकाळ पोटभर ठेवण्यास मदत करते. तसेच यामध्ये प्रथिने मुबलक प्रमाणात असतात. प्रथिनयुक्त आहार घेतल्यास वजन कमी करता येते.
जळजळ कमी करते. न्यूट्रिशन जर्नलमध्ये प्रकाशित झालेल्या रिपोर्टनुसार पाया सूप प्यायल्याने सूज कमी होऊ शकते. हाडामध्ये असलेल्या अमिनो ॲसिड जळजळ कमी करण्यासाठी उपयुक्त ठरू शकते. या सूपमध्ये अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म आढळतात, जे तुम्हाला सर्दीची लक्षणे कमी करण्यास मदत करतात. ॲमिनो ॲसिड भरपूर प्रमाणात. पाय सूपमध्ये अमिनो ॲसिड भरपूर असते. अन्नपदार्थामध्ये अमिनो ॲसिडची उपस्थिती रोगप्रतिकारशक्ती वाढवते. या पोषक तत्वाचे सेवन करून अनेक आजारावर मात करता येते. पायासूपच्या सेवनाने स्नायू मजबूत होतात. हायड्रेटेड राहण्यास होते मदत. पायासूप प्यायल्याने शरीराला इलेक्ट्रोलाइट्स आणि कार्बोहायड्रेट्ससारखे घटक मिळतात. शरीरातील पाण्याच्या कमतरतेवर इलेक्ट्रोलाइट्समुळे मात करता येते. सूपमध्ये कॉफीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे शरीराला पोषक द्रव्ये तर मिळतातच, शिवाय पाण्याची कमतरताही दूर होते. चांगली झोप लागते. शरीरात अमिनो ॲसिडचा पुरवठा होऊन झोप सुधारते. 2015च्या न्यूरोसायकोफार्माकोलॉजीने केलेल्या अभ्यासातही याचा उल्लेख करण्यात आला आहे. या अभ्यासानुसार पायासूपचे नियमित सेवन केल्यास निद्रानाशाच्या समस्येवर मात करता येते. तुम्ही निद्रानाशाच्या समस्येने त्रस्त असाल तर आहारात याचा समावेश करा. प्रश्न: मांसाचे पौष्टिक घटक काय आहेत? मांस हे उच्च जैविक मूल्य, प्रथिने, लोह, व्हिटॅमिन बी तसेच इतर बी कॉम्प्लेक्स जीवनसत्वे, जस्त, सेलेनियम आणि फॉस्फरसचा एक मौल्यवान स्रोत आहे. मटणातील पोषक घटक प्रमाण आरोग्यासाठी चांगले आहेत आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवतात. मटण हे पोषक तत्वांनी भरपूर असले तरी ते कमी प्रमाणात खाणे चांगले. विशेषतः ते ज्या प्रकारे शिजवले जाते त्याचे फायदे देखील आहेत. मांस खाण्याचे तोटे काय आहेत? ज्या व्यक्ती वारंवार मांसाहार करतात त्यांना कर्करोग आणि हृदयविकाराचा धोका जास्त असतो. कोलेस्टेरॉल समस्या आणि रक्तदाब चढउतार हे मांसाचे इतर सुप्रसिद्ध प्रतिकूल परिणाम आहेत. लाल मांसाचे नियमित सेवन केल्याने निरोगी शरीर राखण्यात अडचण येते. रोज मटण खाल्ल्यास काय होईल? अशा परिस्थितीत जर तुम्ही याचे नियमित आणि जास्त प्रमाणात सेवन केले तर रक्तातील कोलेस्टेरॉलचे प्रमाण खूप वाढू शकते. म्हणून मांसाचे सेवन संतुलित प्रमाणात केले पाहिजे, जेणेकरून तुमच्या प्रथिने आणि इतर जीवनसत्वाच्या गरजा पूर्ण होतील. तुम्ही जास्त प्रमाणात मांस खात असाल तर त्यामुळे आतड्याचा कर्करोग होण्याचा धोका वाढतो. माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.